नमस्कार मंडळी, रेसिपी स्वामीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज तिचं म्हणणं चाललं होतं की मम्मा काहीतरी नवीन बनव. नवीन काय बनवणार आहे? आता पास्ता मॅगी वगैरे स्कूलमध्ये नाही देऊ शकत ना आपण, पण पास्ता द्यायचा म्हटलं तर बाहेरूनच आणून देतो. तर आज आपण घरी पास्ता बनवूया. घरी पास्ता आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचा. जे कणिक जे उरतं त्या कणिकचे आपण आज पास्ता बनवणार आहोत. आणि मुलं अगदी आवडीने, मुलांचा आवडता पदार्थच म्हणजे मॅगी आणि पास्ता प्रचंड आवडतो त्यांना. चला आज आपण बनवणार आहोत पास्ता, ते पण गव्हाच्या पिठाचा. चला तर मग जाऊया किचनमध्ये.
इथे थोडासा व्हिडिओ स्किप झाला आहे. तर मी एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला, एक शिमला मिरची घेतली, 5-6 मिरच्या घेतल्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. 5-6 मिरच्या म्हणसाल तर मिरची छोटी होती, कोवळी असल्यामुळे, आणि जास्त काही तिखट नव्हती. आणि पास्ता असाही थोडासा स्पायसी छान लागतो. एरवी आमच्याकडे तिखट खातात सर्वजण. तर माझ्याकडे की नाही सकाळच्या कणिकमधलं थोडंसं कणिक उरलेलं होतं 2 पोळ्याचं, त्याच्यामध्ये थोडं थोडं मी रवा घालत आहे. बारीक साईजचा रवा असतो ना आपला, तो रवा घालायचा आहे थोडं थिक होईपर्यंत. तर याला रवा घालून थोडंसं मी मिक्स केलं आणि मध्येच थोडंसं आपलं केचप घातलं. टोमॅटो केचप घालायचे किंवा तुम्ही रेड चिली सॉसही घालू शकता. टोमॅटो केचप घालून थोडा असा गच्च कणिक मळून घेतलं मी, थोडं थिक केलं जास्त त्याला, आणि करून एक 5 मिनटं सोडून दिलं बाजूला. तर 5 मिनिटांनी मस्त अजून थोडंसं मसाज केलं कणिकचं आणि त्याची छोटीशी अशी गोल हे करून घेतली आहे पारी. त्याला थोडं असं लांब आकारामध्ये आपल्याला स्प्रेड करायचं आहे की कुठे अशा रेषा वगैरे नाही राहायला पाहिजे, म्हणजे फाटणार नाही असं. तर यामध्ये आपल्याला 4 भाग करायचे आहेत. 4 भाग करून घेतल्यानंतर एका पेनच्या साह्याने त्याची पोळी लाटायची आणि एका पेनच्या साह्याने की नाही त्याला पूर्ण फोल्ड करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटचा जो लेअर राहतो ना त्याला थोडंसं पाणी लावून चिपकून घ्यायचं, जेणेकरून हे निघणार नाही. तर आपला रोल असाच राहील. तर मी इथे कढईमध्ये पाणी ठेवलं होतं उकळायला, जवळपास 2 ग्लास पाणी आहे. पाणी उकळल्यानंतर थोडंसं तेल घालायचं त्यामध्ये, कारण जेव्हा आपण हे टाकू ना ते एकमेकांना चिपकणार नाहीत. रोल जेव्हा टाकले ना ते एकमेकांना चिपकतात, तर थोडंसं तेल घातलं ना चिपकणार नाहीत. तर एक कसं समजणार आपण हे शिजलं तर थोड्या वेळात ते वरती येतात. तर इथे आपलं शिजून झालेले आहेत रोल्स, तर मी काढून घेते. काढून घेऊन एक फक्त 2-3 मिनटासाठी मी याला हवेला ठेवलं, म्हणजे लगेच थंड होऊन जाईल. तितके पेशन्स लेकरामध्ये आहेत का की एवढं थंड होईपर्यंत थांबतील ते. तर मी फॅनला ठेवलं, तर इतके सुंदर असे जे छोटे छोट्या साईजमध्ये, तुम्हाला जी साईज म्हणजे छोटी मोठी तुम्हाला जी साईज आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. तर मी इथे मीडियम साईजमध्ये कट केले, जेणेकरून लेकरांना खाताही येईल आणि सर्वांना थोडं थोडं पुरेलही. तर सर्व काढून घेतलं, थोडंसं हातावर तेल घेतलं आणि थोडं हलक्या हाताने याला तेल लावलं, म्हणजे एकमेकांना चिपकणार नाहीत म्हणून. तर इथे कढई घेतली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आणि बटर असेल तर घाला, नसेल तर हरकत नाही, पण मी थोडंसं होतं माझ्याकडे अवेलेबल घालून घेतलं. थोडं बटर घातलं आणि बटर घातल्यानंतर थोडं थांबले. इतकी हवा सुटली होती ना आमच्याकडे, सारखं गॅसला हवा लागत होती. एक तर बाहेरच्या खिडकीतूनही हवा येत होती आणि इकडनं हॉलमधून गेटमधूनही हवा येत होती. हॉलचा किंवा किचनचा दरवाजा बंद केल्यास प्रकाश पडणार नाही म्हटलं, म्हणून बंद नव्हता केला. तर इथे तेल छान तापलं तेव्हा छोटे छोटे मी काप करून घेतले होते आपल्या लसूणचे. तर लसूण घालून घेतला, थोडासा लाल होईपर्यंत भाजल्यानंतर कांदा घातला. कांदा थोडासा लाल सोनेरी कलरचा झाला ना तर मग टोमॅटो घालून घेतलं. टोमॅटो घातल्यानंतर थोडंसं उगं मीठ घालायचे, चवीपुरतंही म्हणता येणार नाही, थोडंसं मीठ घालायचे म्हणजे आपला टोमॅटो लवकर मॅश होईल. मॅश झाला तर त्याचं टेस्ट छान येईल की नाही. तर मग थोडीशी कोथिंबीर होती, कोथिंबीरही घातली मी आणि मिरचीही घातली. मिरची आपल्याला तेलात तळायची नाही आहे, म्हणजे काढून टाकता येईल असं. मिरची घालून घेतली आणि एक मिनिटभर याला वाफ येऊ दिली. यामध्ये थोडंसं सोया सॉस टाकलं आहे, उगं थोडंसं, नाही तर डार्क कलर येतो ह्याचा, मग थोडंसंच घातलं आहे. आणि आपलं टोमॅटो केचपही घातलं आहे आणि थोडंसं रेड चिली घातलं. रेड चिली जास्त नाही घातलं कारण आपण ऑलरेडी रेड चिली घातलेली आहे, ग्रीन चिली घातली आहे ना, तर मग रेड चिली सॉस थोडंसं घालायचं आहे. तर मिनिटभर परत परतून घेऊ याला आपण. हळद वगैरे आपल्याला काहीही घालायची गरज नाही आहे. तर आपण इथे पास्ता कट केला होता ना, तो पास्ता घालून घेऊ आणि हलक्या हाताने आपण याला खालीवर परतून घेऊ. हलक्या हाताने परतायचं आहे थोडं. आणि स्पून आपला एकतर स्पॅच्युलाच हवा नाहीतर लाकडी हवा, कारण स्टीलच्या ह्याने काय होईल, थोडं रफ असतं ना ते, तर हे कट होतील. तर मी वरतून शिमला मिरची घातली. शिमला मिरची जास्त नाही घातली कारण माझ्या मुलींना अजिबात शिमला मिरची आवडत नाही, पण थोडीशी घातली मी. आणि हे जे आपण उकळताना पाणी होतं ना, ते पाणी थोडंसं काढून घेतलं आणि थोडं पाणी घातलं त्यामध्ये. जास्त ड्राय नाही छान लागणार म्हणून म्हटलं थोडंसं लिक्विडी असावं. तर कोथिंबीर घातली थोडीशी परत वरतून गार्निशिंगसाठी आणि ह्याला मिनिटभर थोडंसं फ्राय होऊ दिलं आणि मग मस्त बाउलमध्ये काढून घेतलं. इतका सुंदर सुगंध सुटला होता ना, प्रचंड मुलांना आवडतो माझ्या पास्ता. तर म्हटलं बाहेरून आणेपर्यंत घरीच बनवते ना, आणि इतकं सुंदर झालेला, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला ना लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहतायत हे मला सांगितलं नाही तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये, तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि अजून नवीन नवीन रेसिपी येतच राहतील आपल्या चॅनलवरती.
आजची रेसिपी सिंपल सोपी आहे, कुठलेही जास्त साहित्य जमा करण्याची गरज नाही आहे.
अगदी सिंपल आहे. Thank you.